सांगली कर्मवीर चौकातील कर्मवीर पतसंस्थेतील लॉकरमध्ये 40 तोळे सोने दागिने जमा करण्यासाठी गेल्यानंतर संस्थेच्या दारातूनच दागिन्यांची बॅग लंपास करणाऱ्या एकासह कार चालकाला 12 तासात अटक करण्यात आली आहे. चालकाने टीप दिल्यानंतरच ही चोरी झाल्याचे स्पष्ट झाले आहे. दोघांकडून 15.12 लाखाचा ऐवज जप्त केल्याची माहिती विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी दिली. अमोल महेश माने वय 30, राहणार शिवपार्वती कॉलनी हरिपूर, कारचालक नितेश रामचंद्र गजगेश्वर वय 29, राहणार हरिपूर रोड, झाडाच्या मारुती मंदिराच्या मागे, सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी धनचंद्र सकळे वय 87, राहणार पत्रकार नगर सांगली यांनी फिर्याद दिली आहे. सकळे यांच्या घरी लग्नकार्य असल्याने काही दिवसांपूर्वी त्यांनी कर्मवीर पतसंस्थेतून दागिने काढले होते. शुक्रवारी सकाळी ते दागिने लॉकरमध्ये ठेवण्यासाठी चालक नितेश गजगेश्वर याला घेऊन गेले होते. ते कारमधून उतरल्यानंतर दुचाकीवरून आलेल्या अमोल माने याने सकळे यांच्या हातातील दागिन्यांची बॅग लंपास केली होती. या घटनेनंतर खळबळ उडाली होती. विश्रामबागचे पोलीस निरीक्षक भालेराव यांनी तातडीने पथकांना सूचना देऊन चोरट्याला पकडण्याचे आदेश दिले होते. दरम्यान पथकातील विशाल भिसे, संदीप साळुंके, आर्यन देशिंगकर यांना ही चोरी हरिपूर येथील अमोल माने यांनी केल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली. त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्याने सकळे यांचा कार चालक नितेन गजगेश्वर याने दागिने ठेवण्यासाठी पतसंस्थेत जाणार असल्याची टीप दिली होती. तसेच कर्मवीर चौकात आधीच जाऊन थांब आणि सकळे गाडीतून उतरल्यावर बॅग लंपास कर असे सांगितल्याची कबुली दिली. तसेच ते दागिने असलेली बॅग माने यांच्या छोटा हत्ती गाडीत ठेवण्याचे सांगितले. त्यानंतर चालक गजगेश्वर याला अटक करण्यात आली. या दोघांकडून दागिने, दुचाकी, छोटा हत्ती असा सुमारे 15 लाखाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे.